मित्रांनो, असं म्हणतात की आपलं नशीब एक वेळ आपली साथ सोडेल, पण आपली आई आपली साथ कधीच सोडू शकत नाही आणि हेच खरं आहे. सध्या हेच दर्शवणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की एक म्हैस आणि तिचं पारडू तिथे उभे असतात. मात्र याच म्हशीच्या पारडाला शिकार बनवण्यासाठी वाघ झुडपात लपलेला असतो. जसा वाघ या पारडावर हल्ला करतो तशी म्हैस त्याचा प्रतिकार करायला सुरुवात करते. ती आपल्या पारडाला वाचवण्यासाठी वाघाशी भिडते. एवढं करून सुद्धा वाघ पारडाला घेऊन जात असतो. मात्र ही म्हैस हार मानत नाही. ती वाघाशी लढून आपल्या पारडाला बाहेर काढते आणि सुखरूपरित्या त्याला वाचवते. म्हणून म्हणतात ना, आईची जागा कोणीच घेऊ शकत नाही, तेच खरं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.